शिरंब्याचं मैदान कशा पद्धतीचं आहे, काय आहे आणि ह्याचं प्रमुख आकर्षण देखील कोणतं आहे, काय आहे, तर या ठिकाणी आमचे असणारे सहकारी मित्र म्हणा म्हणायचे ह्यांना विचारूया बाबा. आणि ह्यांचा यूट्यूब चॅनल देखील आहे निसर्गाची नाळ म्हणून, तर ह्यांना थेट विचारूया की कशा पद्धतीचं काय मैदान आहे. नमस्ते दादा.
नमस्कार सर्वांचं शिरंबे मैदानात स्वागत. अ, मैदानाचं आकर्षण आज बघा, हे मुंबईवरनं रायगडवरनं लोक खास खास बकासूर आणि मथुरला बघायला आलेले आहेत. अ, बैलगाडी शर्यत मैदान फार मोठ्या रकमेचं नाही, परंतु गेले शंभर वर्षाची परंपरा या शिरंबे गावाला आहे. शंभर वर्ष झालं प या मैदाना अ, या मैदानामध्ये या गावामध्ये हे मैदान भरतं आणि आज बक्षीस एच एफ डिलक्स गाडी आहे, परंतु बक्षीस कमी आहे पण गाड्या भरपूर येणार. महाराष्ट्रातील टॉपची बैल आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आणि सगळ्यात जास्त पब्लिकची गर्दी बघायला मिळणार. मैदान थोड्या वेळात चालू होईल. अ, शेत तसं अ, ऊसाचं शेती रोटर करून केलेलं, त्यामुळे रेवट्याचं ज्या बैलात कसं आहे, ज्या बैलात ताकद आहे, ज्या बैलात धमक आहे, ज्या बैलाचा सराव चांगला आहे, ती बैलं आजच्या मैदानात तुम्हाला फायनलला बघायला मिळतील. इथं असाच पळला आणि नंबर घेतला असं कुणाचं होणार नाही. ज्याच्यात रग धमक आहे ती गाडी शंभर टक्के या ठिकाणी आज फायनलला राहील. इकडं बैल बघा आलाय फाटी दाखवायला. गेल्या सीझनला एकदम अ, धुमाकूळ घातलेला भाकरवाडीकरांचा रुबाब फाटी दाखवायला.
रुबाब
आणि इथं नंदू शेटबेत नंबर टेकर, नामवंत नंबर टेकर आणि रुबाब तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. गेल्या वर्षी बैल होता, आता बैल मालकांना जबरदस्त असा बैल बनवलेला आहे. मी स्वतःच ओळखलं नाही की रु- हा रुबाब आहे म्हणून. अ, एवढा जबरदस्त बैल झालेला आहे. फाटी दाखवून गेल्या वर्षी फायनल राहिला होता ना, माझ्या मते गेल्या वर्षी फायनलचा दोन नंबरचा मानकरी बाकरवाडीकरांचा रुबाब ज्योतिराम डायव्हर.
धन्यवाद, अतिशय सुंदर अशी माहिती सांगितली. आणि या ठिकाणी जे नंबर टेकिंगचं काम करत असतात ते म्हणजे आपले नंदकुमार धुमाळ. काय म्हणतात या मैदानाविषयी ते देखील जाणून घेऊया.
हे शिरंब्याचा अड्डा हा एक नंबर अड्डा असतो, प्रामाणपणे प्रामाणिक असतो, कोणाचा वशिला नाही फिशिला नाही, काहीही नाही. आणि इथं पण बैल पळत होती. सर्जेराव भोसल्यांचा यांचा बैलांचे काय नाव आहे ना, ते गायकवाडांचे, त्यांची पण बैल पळत होती. एक नंबर असा म्हणजे हा अड्डा सुंदर अड्डा, प्रामाणिकपणानं अड्डा होते, सगळं होतं. इथं वशिलेबाजी चालत नाही. खाली सुटा, मागणं सुटा, कुठनं पण सुटा, इथं अजिबात काय चालत नाही.
पण सुट्टा आणि निकाल चांगल्या
निकालाला कुठं गालबोट लागणारच नाही निकालमध्ये. मी स्वतः सांगतो, नंदू धुमाळ नंबर डेकर सांगतो. हां, मस्त बैल पळणारे पण या शिरंब्यामध्ये चांगली बैल.